रूपा पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. हरिदासाची ये घरी, हरिदासाची ये घरी, मज उपजवा जन्मांतरी, मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. संता लोटांगणे, संता लोटांगणे जाता लाज नको मनी, मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. तुका म्हणे अंगी, तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचो रंगी, मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त रूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या अखिल विश्वाला चंद्रभागा मातेप्रमाणे पावन करणाऱ्या अभंग संहितेतील मागणी पर प्रकरणातील आजचा हा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. आजची जी मागणी आहे ती हट्टपूर्वक मागणी आहे. हा मानवी जीवनामध्ये तीन गोष्टी आपल्याला सहज प्राप्त होतात आणि म्हणून काही गोष्टींना प्रयत्न करावे लागतात आणि काही गोष्टी करताय हट्टच करावा लागतो. आणि आजच्या अभंगामध्ये जग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांनी ही हट्टपूर्वक मागणी केलेली आहे, त्याचं विवेचन आता आपल्याला करायचं आहे. विठ्ठला विठ्ठला. देवाच्या दृष्टीने येणारा दिवस महत्वाचा म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमी, रामनवमी, वामन जयंती, नरसिंह जयंती ही ध्यानात धरा. आणि साधू संतांच्या दृष्टीनं जाणारा दिवस महत्वाचा म्हणून माऊली महर्षी ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा, नाथरायांचा षष्टीचा सोहळा, जगद्गुरु तुकोबारायांचा बीज उत्सव आणि हा संत सरुताई महाराज यांचा हा समाधी सोहळा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल. म्हणून सर्व महाराज मंडळींच्या चरणावर एकदा नतमस्तक होतो आणि आपल्या मूळ सेवेला प्रारंभ करतो. आजच्या अभंगामध्ये श्रीमंत श्री जगद्वंद्य जगत तुकाराम महाराज या ठिकाणी भगवंताकडे हट्टपूर्वक मागणी करताय. खरं तर मानव जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
की महाराज म्हणतात आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधी मागितलं नाही, आमच्या पूर्वजांनाही मागितलं नाही. हा काही मागणे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असो, आम्ही काहीच मागणार नाही देवाकडं. मग असं असताना का मागितलं हा एक प्रश्न आहे. <clears throat> दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराज म्हणतात आता आम्हाला काहीच इच्छा राहिली नाही. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा, हा फावल्या त्या करू चेष्टा, असा भाग आहे. आता आम्हाला काही काम राहिलं नाही, करता करता झालो इच्छा केली ते पावलो. नव्हे नव्हे आम्ही सगळी सुख प्राप्त करून घेतली. जशी संत सरुताई महाराजांनी जी सुख प्राप्त करून घेतली तशी आम्ही सगळी सुख प्राप्त करून घेतली. म्हणजे सर्व सुखल्याना सर्वाचा मुद्दा आहे. आज आपल्याला साधू संतांची संगत आणि ते सर्वतांच्या रूपाने प्राप्त झाले हे आपलं परमभाग्य आहे. विठाला विठाला की काय मागावं, कसं मागावं, किती मागावं आणि कुणाला मागावं. मागणे तरी तुझं मागो, जीव भाव तुझ सांगो, लागो तरी लागो पाया तुमच्या दातारा. आम्ही मागावं कुणाकडं? एक तर भगवंताकडं आणि संतांच्याकडं. हा, कारण देवते संत देवते संत निमित्त त्या तेव्हा बाकी इतरांच्याकडे काय मागायचं नाही, हात पसरायला नाही. जर तुम्ही इतरांच्याकडे हात पसरला आणि द्या म्हणला तर तुमच्या मुखातनं पाच देवता निघून गेल्या म्हणून समजा. हा, आमच्याकडे पाच देवता आहेत, आहेत आमच्याकडे देवता आहेत हेच आम्हाला माहिती नाही, इतका आम्ही दुर् दुर्दैव आहे. असो, पाच देवता त्याच्यामध्ये असे आहेत की आपण द्या म्हणलं की पाच देवता निघून जातात. हा, आपलं धैर्य निघून जातं, आपली कीर्ती निघून जाते. लक्षात घ्या, द्या म्हणलं की ह्या गोष्टी निघून जात असतात, संपत्ती निघून जाते. हा, आणि म्हणून कुणाजवळ सुद्धा हात पसरायचा नाही आणि द्या म्हणायचं नाही. पाच देवता निघून जातात त्याच्यामध्ये धीही बुद्धी निघून जाते, रिही लाज निघून जाते आणि बुद्धी निघून जाते. या तीन गोष्टी. हा, आणि मगा सांगितल्या धैर्य आणि कीर्ती, अशा पाच गोष्टी आपल्या म्हणून कुणासमोर हात पसरायला नाही. मानवी जीवनामध्ये आपल्याला काही ना काही प्राप्त करायचं, पण काय प्राप्त करायचं याचा विचार आपण केला पाहिजे. आपण मगाशी बोलून गेलो, ल्यावे खावे बरं असावे, पण मानवी जीवनात आलेल्या मनुष्यानं तीन गोष्टी प्राप्त करून घेतल्या पाहिजे. त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला वैष्णवांचा संग गरजेचा आहे. बरवा वैष्णवांचा संग, या गोष्टी. दुसरा, व्रत केलं पाहिजे. किती जणांचा सोमवार आहे ते हात वर करा बरं. सोमवार एकादशी किती जण करतात? वा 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 वा, एकादशी करत चला बरं का. व्रता माझी व्रत श्रेष्ठ एकादशी, एकादशी व्रत सोमवार न करीती कोण त्यांची गती होईल नेनो. हा, त्यांची गती काय होईल हे मी सांगू शकत नाही असं महाराज म्हणतात. म्हणून एकादशी व्रत करायचं किती सगळ्यात महत्वाचं संतांच्या वाङ्मयांचं वाचन करा. वाचन महत्वाचं आहे. संत सरुताई महाराजांचे ग्रंथ आपण वाचले पाहिजे, ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, हा गाथा वाचला पाहिजे. ह्या गोष्टी संत वाङ्मय वाचला पाहिजे तरच आपल्या जीवनाचं कल्याण आहे, अन्यथा नाही. विठाला विठाला. सहज मिळणाऱ्या गोष्टी कोणत्या कोणत्या? पहिली गोष्ट आहे मृत्यू, सहज प्राप्त होणार आहे. वडणी घ्यायची साडी फायनल अडकायची गरज. पुरुष मंडळ इकडे या, लिंबाचा कासरा घेऊन जायची काय कारण नाही. हा सहज येणार आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करायची गरज नाही. न लगे द्यावाजी. हा दुसरा महत्व आळस. सहज माणसं आळस येतात, सहज. हा हे सहज मिळतो. काय मिळतात आपल्या? आळस माणसं सहज येतात. व्यसन सहज. हा व्यसन हे सहज आहे. न कळता संग झाला सहज खेळता. सहज काय काय मिळतं? मृत्यू सहज मिळतोय, व्यसन सहज होत आहे, आळस सहज. चौथी गोष्ट मूर्ख माणसाची भेट सहज घडते. चार लोकांच्या गोष्टी आपल्याला सहज प्राप्त होतात. असो महत्वाचा मुद्दा असा आहे. म्हणून आपल्याला सहज गोष्टी मिळणाऱ्या आहेत, पण काही गोष्टी मिळण्याकरता प्रयत्न करावा लागतो. हा लक्षात घ्या. या ठिकाणी आला तुम्ही प्रयत्न केला का सहज आला बरं? कष्ट करावं लागलं, घरातून यावं लागलं, थांबावं लागलं, प्रयत्न करावा लागला नाही, असा सगळा भाग. म्हणून यत्न केला पाहिजे. आणि म्हणून आजच्या अभंगात महाराजांनी हट्टपूर्वक मागणी मागितली ती अभंगाच्या पहिल्या चरणात पहिल्या चरणात श्रीमंत श्री जगद्गुरु महाराज तुम्हाला मला सांगतात, देवाजवळ मागणी मागतात. कशी मागायची? देवा आम्हाला द्यायचं असेल तर एक द्या. काय? हरिदासाची ये घरी मज उपजवा जन्मांतरी. आम्हाला हरिदासांच्याच घरी जन्म द्या. हा आता हरिदास कोणाला म्हणावं? तैसे हरिचे दास, नाही भय चिंता मोह आस, होऊन राहते उदास, बळकट कास भक्तीचे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हरिदासाच्या घरी काय आहे? हरिदासाच्या घरी हा खायला का खरडायला काय काय खाता तुम्ही हरिदासांच्या घरी? उगाच चटणी भाकरी खरडा असेलच की महाराज, काय आहे महाराज? पण जरी असलं आपल्याला काय खायला मिळत नसेल तरी सुद्धा महत्वाचा भाग असा आहे, एक अभंग पाठ करून ठेवा सगळ्यांनी. वैष्णवा घरी सर्व काळ सदा झुन झुन ती टाळ. अभंग पाठ करा.
असं असं भाग आहे. हरिदासाची ये घरी मज उपजावा म्हणजे जन्माला घाला, म्हणजे आम्हाला पुन्हा माणूस बनवा. महाराज तुम्ही सांगताय किंवा आपलं बाहेरचे तत्वज्ञान सांगताय, पुनर्वित्तम पुनर्वित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतो न सर्व पुनर्लभ्यम न मानुष्य पुन्हा पुन्हा. हा तुम्ही सांगताय काय काय पुन्हा पुन्हा मिळेल, पैसा पुन्हा मिळेल, मित्र पुन्हा मिळतील, नवे नवे बायको सुद्धा दुसरी मिळेल, आत्ता हो आत्ता सुद्धा मिळेल. त्याचा घ्या पुरावा. एखाद्याची पत्नी गेली, लोक म्हणले त्यांचा संसार बसला, बसला नाही, चार सहा महिन्यानं पुन्हा उभा राहिला. विठ्ठला विठ्ठल. त्यामुळे दुसरी सुद्धा मिळेल, पण मनुष्य जन्म पुन्हा मिळणार नाही, ध्यानात धरा. हे असं म्हणताय. महाराज म्हणले ठीक आहे, आम्हाला नाही माणसा जन्म मिळाला तर चालेल. हा हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतर, ह्या शब्दावर या जन्मांतर, आम्हाला नाही माणसाचा जन्म मिळाला, नाही मिळू दे महाराज, तुम्हीच दिलंय. खंती देना धरा पुणे गाढव कुत्रा. हा पुढचा
व्हावे त्याचे द्वारी
येणारच होतो. हा व्हावे त्याचे द्वारी शहाणे. देवा आम्हाला कुत्रा कर पण संतांच्या घरचा कर, आम्हाला गाढव कर पण संतांच्या घरचा. नाथरायाने आम्हाला तीर्थाचं पाणी म्हणून पाजलं पाहिजे, आम्ही गाढव व्हायला तयार देना. वैष्णव नवे नवे वैष्णवांचे नाणी होईल किडा, यांना तर आम्हाला महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून हरिदासाची ये घरी मज उपजवा जन्मांतरी, आम्हाला हेच पाहिजे, लक्षात घ्या. आम्हाला दुसरं तिसरं काय नको. महाराज अभंगाच्या दुसऱ्या
म्हणसी काही
तू आम्हाला म्हणशील दुसरं काहीतरी मागा, श्रीमंताच्या घरात तू आम्हाला तुम्हाला जन्म देतो, नको. ते जर श्रीमंताचं घर वारकऱ्याचं असेल, हरिदासाचं असेल, संत सरुताई महाराजांची सेवा करणार असेल तर जन्माला घाल. हा नाहीतर आम्ही जर वारीला गेलो तर तुम्हाला माहिती असेल बघा, त्या वारकऱ्याच्या घरची कुत्री सुद्धा शिपूट हलवत येतात, कपाळाचा गंध बघतात, धोतर मनसे काही मागा. हा आम्हाला काय द्या, संत सरुताई महाराजांच्या मठामध्ये जी काही सेवा करायला आम्हाला मिळेल तिथंच आम्हाला आम्हाला इथला कुत्रा करा, गाढव करा, किडा करा, किंवा आम्हाला मनुष्य जन्म द्या, पण आम्हाला हितच द्या, इतर ठिकाणी देऊ नका. हे महाराज हट्टपूर्वक मागतात. मनसे काही मागा हेची दे गा पांडुरंगा. आणि देवा आम्हाला जर पुढचा जन्म दिलासच तर आम्हाला हे जे साधू संत आहेत यांच्याकडे आम्हाला यांच्या पाया पडायला आम्हाला लाज वाटून देऊ नका. संता लोटांगणे जाता लाज नको म्हणे. हा ता लोटांगणे जाता लाज नको म्हणे. संतांना लोटांगण घालायला अजिबात देवा माझ्या मनामध्ये लाज येऊन देऊ नकोस. हा लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या परते. हा आणि म्हणून आम्हाला निर्लज्ज कर, हा देवा करीती हरीचे दास निर्लज्ज होऊन दास. हा हरीचे दास आहेत, ते निर्लज्ज होऊन देवाचा नामघोष करतात. आणि म्हणून आम्हाला काय कर देवा, संत सरुताई महाराजांच्या मठामध्ये यावं, आम्ही लोटांगण घालावं, येणाऱ्या वारकऱ्यांचं दर्शन घ्यावं, अशी आम्हाला लाज वाटून देऊ नको, आमच्याकडनं ही सेवा घडावी असे महाराज म्हणतात. म्हणून संता लोटांगणे जाता लाज नको म्हणे. आणि मग आम्हाला हरिपाठामध्ये कीर्तनामध्ये नाचण्याकरता अंगात ताकद दे. अभंगाचं शेवट. हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरे,
दासाचे घरी मध्ये उपजावा जन्मांतरी.
हरिदासाची घरी मज उपजवा. तुका म्हणे अंगी शक्ती देई नाची रंगी. देवा आम्हाला ताकद पाहिजे, कशा करता डॉल्बी.